याबद्दल शाळेच्या वतीनं मी सर्व मंडळातील सदस्यांचे, त्याचबरोबर सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि नेहमीच असं शाळेला नेहमी सहकार्य करावं असं पुन्हा आश्वासन सुद्धा त्यांना देते. सुचवते की आपण सुद्धा सतत शाळेच्या काही अडचणी असतील त्या जाणून घेऊन शाळेला मदत करावं. आम्ही आपल्या गावातील विद्यार्थी चांगले घडवण्याचं काम नक्कीच आम्ही तळमळीने करू असं मी सर्वांच्या वतीनं आश्वासन देते आणि पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देऊन थांबते.
Okay okay okay.
Savitri, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
हे काय आहे ती?
अगं असं काय करतेस? ही पुस्तके आहेत, या पुस्तकांचं वाचन कर.
इश्श, आता ह्या वयात कसं वाटल ते?
हे बघ सावित्री, तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतंस, आता नाही म्हणू नकोस. हे तुला करावंच लागेल. आजपासून तुझा अभ्यास सुरू.
अहो पण लोक काय म्हणतील? किती बदनामी होईल आपली, लोक थू थू करतील आपल्यावर. स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात, असं बाहेर जाऊन नाही हो. बरं असू द्या, ही पुस्तके राहू द्या बाजूला, मला लय काम आहे ती. अरे बाळा, गप माझ्या सोन्या, तुला काय हवंय? का रडतोयस? अगं बाई, ह्याचं अंग तर लय तापलं या, हे पण घरी नाहीत, आता मी काय करू?
सावित्री, अगं ये सावित्री, किती रडतंय तुझं बाळ? काय झालंय त्याला?
वय ग पारू, रात्रीपासून लय रडायला लागले बघ. काय ठाऊक काय झालं या, अंग बी लय तापलं या.
अगं सावित्री, अगं याचं अंग तर इस्तवणी तापलं या.
वय ग पारू, आता मी काय करू?
अगं सावित्री, ही तर भूतबाधा आहे, भूतबाधा.
काय भूतबाधा? माझ्या लेकराला भूताने झपटलंय? नाही नाही, असं होऊच शकत नाही.
होय सावित्री, असंच झालंय. याच्या पापण्या बघ कशा लाल झाल्यात.
मग आता मी काय करू? हे पण घरी नाहीत.
अगं तुझं पोरग लय तापले, आता रडत बसू नकोस, वेळ वाया घालू नकोस. आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आलेत, लय जालिम उपाय करतात ते, त्यांच्याकडे घेऊन जा त्याला. वाटलं तर मी येते तुझ्या संग.
वय वय, चल लवकर, माझं लेकरू लय तापलं या.
बाबा, ते बघा, एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे.
म्हणजे आज आपली कमाई होणार.
व्हिडिओ चॅनलला टाकायला.
बाबा, माझ्या बाळाला सगळंच बाबा, काहीतरी करा.
अरे सगळेच करणार आहे. चॅनलला पडतो ना आपला. चॅनल आहे माझा, माहित नाही तुला?
तुझ्या बाळाला भूतबाधा झाली या.
शिवराज
कसली भूतबाधा बाबा?
बाई, तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय.
काय विहिरीतल्या भूताने?
शिवराज घोरपडे.
मग काहीतरी उपाय सुचवा बाबा, मी माझ्या बाळासाठी काय पण करीन.
बाई, तू काळजी करू नकोस, बाबांवर विश्वास ठेव, सगळं काही चांगलं होईल. थोडा धीर धर.
कसा धीर धरू बाबा, कसा धीर धरू?
तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल, म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल.
ठीक आहे बाबा, मी माझ्या बाळासाठी वाटतेन ते करेन.
पण माझं बाळ वाचलं पाहिजे. माझ्या बाळाला वाचवा बाबा.
बाई, तुला काय करायची गरज नाही, तू फक्त पैसे दे, नैवेद्य आम्ही करू.
YouTube.
ठीक आहे बाबा, मी वाटेल तेवढं पैसे देईन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे.
हे घे अंगारा, दिवसातनं 2 वेळेस लावत जा बाळाला.
बाबा
बाकी जय हो, बाबा की जय हो, बम बोले बम बोले.
Shivraj Ghorpade, Shivraj Ghorpade, Shivraj Ghorpade type कर.
अगं बाई, ह्याचा अजून कसं काही ताप कमी नाही झाला? काल बाबाकडे जाऊन पण काय बी फरक पडला नाही.
अगं किती रडतोय तो? तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून, पण तू काय माझं ऐकू नकोस.
पहिलंच कलतं. हा, सबस्क्राईब कर, सबस्क्राईब. अरे वरचं वरचं व्हिडिओ बघ त्याला किती येते.
अहो ऐका ना, चिडू नका, जरा बघा ना हातात घेऊन, याचा ताप कायच कमी नाही झाला.
खालचा हे आहे आपला.
जरा बघा ना याला काय झालंय ते.
त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसूती करू नकोस म्हणून. अशा वेळी एका आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहित आहे का तुला?
अहो पण पुरुषाच्या हातून प्रसूती करताना लाज वाटते. कसं वाटतं ते? त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या. मी कशी करणार होते प्रसूती?
अगं याचं अंग तर तव्यासारखं तापलंय, अशी कशी गाफील असतेस तू?
अहो मग काहीतरी करा ना.
दादा लवकर जाऊन वैद्यांना बोलव. हे काय करतेस तू?
मी याला देवाचा अंगारा लावतीये.
बस कर सावित्री, हा सर्व अंधविश्वास असतो.
अहो जरा विश्वास ठेवा. हे बघा, याचा ताप कमी होतोय, कपाळ पण अगदी थंड पडलं या, बघा ना जरा. उठ ना बाळा, उठ, डोळे उघड. हे बघ तुझी मम्मी तुला बोलवतीये. उठ ना पिल्लू, आई तुला आवाज देतेय. उठ ना बाळा. काय झालं? अहो याला काय झालं? हा उठत का नाहीये आणि डोळे पण उघडत नाहीये. ए बाळा उठ ना, काय झालं? अहो काय झालं याला? हा असा आज गप्प गप्प काय? ए उठ ना बाळा, काय झालं तुला? अहो बघा ना जरा. आणि नाही राहणार, नाही राहणार मी अडाणी. मी शिकेन, मी नक्की शिकेन. कारण उद्या एखाद्या कुण्या आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावे लागणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
शाबास सावित्री शाबास, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
अगं बाई, मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरतो.
अगं सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, समजलं? चल गावंढळ.
तुम्ही मला सारखं सारखं गावंढळ म्हणत जाऊ नका हो. लाज शरम सगळी विकून खाल्ली आहे या सावित्रीने. कलियुग आहे रे बाबा कलियुग. उद्या डोक्यावर मिऱ्या वाटेल तेव्हा कळेल या सुमतरावांना. असं कोणी आपल्या बायकोला शिकवतं का? सगळं जग नष्ट होईल, बघत राहा तुम्ही.
काय झालं? या समाजाला घाबरलीस की काय? हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे.
नाही, मला आता कुणी काही म्हणू दे, मी आता मागे हटणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
मग चल माझ्या बरोबर.
पोस्टमन, सुमंतरावांचं घर हेच आहे का? तुमची दिल्लीहून तार आलीये.
सावित्री, तुला दिल्लीवरून तार आली आहे. तुला दिल्लीला जावं लागेल. तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलावलंय. तुझा सत्कार होणार आहे.
काय? आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं, नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नसते.
Congratulations, keep it up. महिलांचा सन्मान वाढवलात तुम्ही.
आज माझ्या हातात ही डॉक्टरकीची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे, ज्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकारात्मकतेचे कुलूप लागले होते. माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्न चुलीच्या धुरात हरवून गेली आहेत. मला असं वाटतं ही स्वप्नांची
चांगलं केलंय नाटक हा.
चांगलं केलं, मस्त.
पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंतराव असावे,
फर्स्ट टाइम हा आपल्या शाळेत हा.
आवाज नाही बाय असं ना.
कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये.
कधीच नाही बघितलं.
हे करणं खूप अवघड तर आहेच, पण अशक्यही नाही. सावित्री, चुकलं माझं, मला माफ कर. मी तुला नाही नाही ते बोलले. तू आज शिकून समाजाला धडा शिकवलास. आम्ही काय अडाणी ते अडाणीच राहिलो. आता आम्ही पण शिकणार. खरं सावित्री, चुकलं आमचं, माफ कर आम्हाला.
धन्यवाद. आठवीच्या विद्यार्थिनीने सावित्री तू शिक या नाटकातून एक चांगला संदेश आपला सर्वांना दिलेला आहे. यानंतर आमच्या शाळेचे इयत्ता पाचवीचे विद्यार्थी एक देशभक्तीपर गीत केसरिया भारत यावर नृत्याविष्कार सादर करणार आहेत. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर उपस्थित राहावे.
आमच्याला सांगितलं बा, तो म्हणतोय नाही कोणाला.
जहाँ धरती गाती गीत नया, हर रंग में बसता प्यार सदा, बसती है पग पग प्रीत यहाँ है उमड़ता जोश जहाँ, लहराता है परचम हर दिशा, ऐसा केसरिया भारत है मेरा। लहराता है परचम हर दिशा, ऐसा केसरिया भारत है मेरा।
मिजाल फिरोज शेख हे आपले मनोगत व्यक्त करणार आहे.
तुझाच का
मी त्याला स्टेजवर आमंत्रित करतो.
पोरग? का केवढं आहे? कुठं आहे? हा काय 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 शाबास वाघरे, चांगलं वळण लाव जा, मस्त आहे आज बस.
माझे नाव बिलाल फिरोज शेख. मी अंगणवाडीत शिकतो. सर्वांना 26 जानेवारीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
हा मुद्रा मानाचा ह्या भारत देशाला, चला देव सलामी या तिरंगी झेंड्याला. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागासा. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागासा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान दुसरा
Bluetooth connected.
मंत्र देतो शांतीचा, मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. रंगणेसर चक्राचा, मंत्र देतो धावण्याचा. रंगणेसर चक्राचा, मंत्र देतो धावण्याचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक तुझ में जान है. भारत माता की जय.
जय.
जय जवान, जय किसान, जय विज्ञान, वंदे मातरम, वंदे मातरम. नमस्कार.
छान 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 लगा, भारी शिकवले पोराला.
धन्यवाद फिजाल.
मस्तच खुश झाला लागा दिल, मस्त शिकवले.
फिजाल साहेब घोरपडे साहेब तुला बक्षीस देते.
गड्याला कंटिन्यूच लावायचा बरं का, स्टेज डेअरिंग कंटिन्यू, भाषणात त्याला हे कर बरं का, पोरगं चांगला आहे.
आपल्या गावचे ग्रामस्थ घोरपडे साहेब त्यांनी त्याला बक्षीस दिलेलं आहे. यानंतर मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक सादर करावं. श्री पाटील सर.
समाजवादी धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक देश बनला. भारतीय संविधानामुळे नागरिकांना मूलभूत हक्क आणि अधिकार प्राप्त झाले.
प्रत्येकाला शिक्षणाचा, मतदानाचा, भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क आपणास प्राप्त झाला.
मी म्हणलं बनतंय का नाही कोणाला म्हणलं.
हा दिवस आपणास स्वातंत्र्यासाठी लढलेल्या शूरवीरांची आणि देशभक्तांची आठवण करून देत असतो. आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस भारतीय गणराज्याचा, आजचा दिवस प्रत्येक भारतीयांचा, माझा, तुमचा, सगळ्यांचा.
भाषण चांगलं दिलं लागा ते, जबरदस्त आवडलं आपल्याला. तेवढंच आहे ते, ते बोललं ते महत्त्वाचं आहे. ते एवढं बोलणं म्हणजे काय आपल्याला बरं लाव बरं दोन ओळी वाढाय बोलाय.
हा 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन आपल्या विद्यालयामध्ये आपण संपन्न करीत आहोत.
मग हे तर चच पप्प होईल एवढे बघून. लहानपणापासून डेअरिंग वाढतं, परत नाही वाढत.
तत्पूर्वी या विद्यालयामध्ये खरोखरच हे विद्यालय नावानुसार महाराष्ट्राचं नाव रोशन करणारे या विद्यालयाचे विद्यार्थी आहेत. गुणवत्तेमध्ये पाहिलं तर विद्यार्थी इतर आपल्या भागामध्ये किंवा ह्या गटामध्ये अग्रेसर असे हे विद्यार्थी नावाजलेले विद्यार्थी आहेत. आपला ज्याप्रमाणे मागील वर्षी शिष्यवृत्तीचा निकाल लागला, गुणवत्ताधारक विद्यार्थीला ऊर्जा मशाल सेवा संस्था पुणे यांच्या मार्फत आपणास 5 किलो वॅटची सौर ऊर्जा मार्चमध्येच होणार आहे. हे कंपनीच्या CSR फंडातून आपण 22 लाखापर्यंत देणग्या आपल्या विद्यालयास चालू शैक्षणिक सत्रामध्ये प्राप्त केलेले आहेत. तसेच मी आल्यापासून विचार करत होतो, आपल्या सरपंच मॅडमलाही बोलत होतो, प्राध्यापक घोरपडे सरांनाही नेहमी मी बोलत होतो, सर आपले विद्यार्थी बोरिंगचे पाणी पित होते, बोरिंगचे आपणास त्यांना काहीतरी करावं. पण माझी विद्यार्थी मागील वर्षीच्या विद्यार्थ्यांनी दिलं आम्हाला सर्व साहित्य, पण ते लहान अपुरं आहे म्हणून मी ते जोडलं नाही. आणि आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी Pramod Ghorpade sir Dubai return हे 2-3 वेळा आले आणि त्यांना सहज आम्ही ऑफिसमध्ये बोलता बोलता काहीतरी करा, दुबई रिटर्न वरून आल्यानंतर मला वाटलं आहेत आणि खरोखरच त्यांनी बोललेल्या शब्दाला आम्ही मला फोन लावून दिला जोडून, आणि सर बोला तुम्हाला काय बोलायचे बोला म्हणले. आणि आपले सातारा जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या खासदार सेच फंडातून आपल्या विद्यालयास मुलांना शुद्ध ॲक्वाचं फिल्टरयुक्त पाणी पिण्यासाठी मार्चपर्यंत ते बांधकाम होणार आहे. आपल्या जिल्हा परिषदेचे इंजिनियर येऊन पाहून गेलेले आहेत. ते पाणी आपल्याच विद्यार्थ्यांना नाही तर आपल्या प्राथमिक शाळेचे विद्यार्थी ते शुद्ध पाणी तिथून पिणार आहेत. त्याकरिता मला ज्याप्रमाणे प्राथमिक शाळेत हात धुवायला किंवा पाणी भरायला चाव्या आणि फरशीचं बांधकाम हवं होतं आणि त्याकरिता मला देणगीदार, मी प्रमोदलाच बोलत होतो, प्रमोद आपणाला देणगीदार कोणतरी पाहावं लागणार आहे, कारण फरशीचं ते बांधकाम 15-16 हजाराचं बांधकाम आहे, चाव्या आपल्याला 5-6 काढाव्या लागणार आहेत आणि ते बांधकाम असं प्राथमिक शाळेचं मुलगंही आपणाला तिथं त्याला भरता यावं, पाणी हात धुता यावे असं आपणाला करावयाचं आहे. आणि माझ्या विनंतीला मान देऊन सन 2008-9 ची SSC batch चे विद्यार्थी, एक नाव सांगतो तुम्हाला, आपल्या इथं कामेरीची ते कोणती वाडी,
टिटवेवाडी.
टिटवेवाडीचे श्री विकास भोसले, माजी विद्यार्थी, त्यांच्या विद्यार्थी त्यांनीच आम्हाला हे माईक, ब्लूटूथ आणि एक सतरंजी मागील आठवड्याचा तो कार्यक्रम झाला, त्यांनी विद्यालयास दिली आणि कालच त्यांचा माझा फोनवरती संवाद झाला. सर, मी एकटा वैयक्तिक 15-16 हजाराचं ते मुलांना बांधकाम करून देतो. खरोखरच माझे विद्यार्थी इतके चांगले आहेत, तिथले ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार शिकूनच हे आपल्या भारताचं एक उत्तम नागरिक म्हणून कर्तव्य पार पाडत आहेत विविध क्षेत्रामध्ये. त्या सर्वांचा धन्यवाद देऊन त्याचा आपल्या हस्ते सत्कार करावा असे मी तुम्हाला विनंती करतो.
पुढनं जा की. हाय की, हाय की सर. इकडं बघ, इकडं बघ प्रमोद, इकडं बघ, सरळ इकडं बघ.
असं म्हणतात, परंतु हम दो हमारे एकच याप्रमाणे आपली भारतीय कुटुंब व्यवस्था आता होऊ घातलेली आहे. त्यामुळे प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थी संख्येचा अभाव आहे आणि पूर्वी जे मंजूर शिक्षक पद असायची किंवा अनुदान असायचं ते विद्यार्थी संख्येअभावी कमी व्हायला लागलेलं आहे. आणि आपली शाळा राहावी, टिकावी याकरिता आपल्याच गावचे माऊली सुशांत घोरपडे सर यांना एकदा विनंती केली की सर, आपल्या तुमच्या मार्फत वारकरी संप्रदायाची तुम्ही गावामध्येच शाळा सुरू करा आणि ते विद्यार्थी शिकण्यासाठी आमच्या विद्यालयामध्ये द्या. खरोखरच सर म्हणजे मी प्रयत्न करतो आणि यशस्वी करतो आणि सरांनी तो प्रयत्न केला आणि ह्याच वर्षी एक विद्यार्थी नवीन ऍडमिशन घेऊन ते स्वतः आता त्यांच्या घरात हे करतात आणि पुढील वर्षी वारकरी संप्रदायाचं टीचिंग ते स्वतः आपल्या खोजेवाडी ह्या गावामध्ये राबवणार आहेत आणि 15-20 विद्यार्थी आपल्या विद्यालयामध्ये येणार आहेत. तेव्हा आपणा सर्वांचं मी मनापासून आपण इथं उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद मानतो व माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बापूजी.
हॅलो, आज या ठिकाणी खोजेवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं महाराष्ट्र हायस्कूल खोजेवाडी असेल, जिल्हा परिषद शाळा असेल, महिला बचत गट असेल, या सगळ्यांच्या वतीनं मी सर्व ग्रामस्थांना, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खरं तर इथं बोलवलं, इथं कार्यक्रम पार पडला, अतिशय ह्या कार्यक्रमाला शोभा वाढविण्यासाठी दोन्ही शाळांचे विद्यार्थी तर असतीलच, पण नागठाणचे सन्माननीय शिक्षक वर्ग, प्राध्यापक वर्ग, त्याच पद्धतीने विद्यार्थी वर्ग, NCCचा कॅम्प इथं ज्या काही ज्या गरजा असतील, काही उपयोगी पडणाऱ्या वस्तू असतील, त्या सर्व पुरवण्याचं काम आम्ही ग्रामपंचायत खोजेवाडी करूच. या शाळेला जिल्हा परिषद शाळा असेल, हायस्कूल शाळा असेल, यांना मदतीचं सहकार्य ग्रामपंचायत वतीने राहील. आणि इथून पुढे तुम्ही सगळ्यांनी यशस्वी व्हावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सूरज पर हम करें सवारी, पार गगन कर लेंगे हम. हो, सूरज पर हम करें सवारी, पार गगन कर लेंगे हम. चंदा पर झंडा लहरा कर तारों को छू लेंगे हम. बालक भारत माँ के हम, बालक भारत माँ के हम, बालक भारत माँ के हम. भारत माता की। सूरज पर हम करें सवारी, पार गगन कर लेंगे हम. चंदा पर झंडा लहरा कर तारों को छू लेंगे हम. झल झल करती बहे धवल सी चरणों से ये जलधारा. पवन सा केसरिया जामा है पहने, सुबह गगन सूरज तारा. पवन सा ओ रंग बिरंगी इस दुनिया के अनूठे राज दुलारे हम. ओ रंग बिरंगी इस दुनिया के अनूठे राज दुलारे हम. चंदा पर झंडा लहरा कर तारों को छू लेंगे हम. बालक भारत माँ के हम, बालक भारत माँ के हम, बालक भारत माँ के हम. भारत माता की। जहाँ कहीं भी दिया ना जले, दूर करेंगे अंधियारा. वसुंधरा के हर कोने में हमसे ही हो उजियारा. जहाँ कहीं भी दिया ना जले, दूर करेंगे अंधियारा. वसुंधरा के हर कोने में हमसे ही हो उजियारा. प्यार भरा एक लेकर थैला, पथ पर चलते.
चंदा पर झंडा लहरा कर तारों को छू लेंगे हम। सूरज पर हम करें सवारी, तारे गगन कर लेंगे हम। चंदा पर झंडा लहरा कर तारों को छू लेंगे हम। बालक भारत माँ के हम, बालक भारत माँ के हम, बालक भारत माँ के हम। भारत माता की, भारत माता की, भारत माता की।
धन्यवाद. जिल्हा परिषद.
सोडून जाणं आम्हाला पण चांगलं नाही वाटत. खूप छान सगळ्यांनी डान्स केला, समृद्धी छान दिसत होते, सगळे सगळे छान दिसत होते. हा, आपण पुढच्या वेळी काय करू, लवकर थोडंसं सर नियोजन काय करू, लवकर घेऊ, पण होणार नाही. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा आपल्याला 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. जाऊ आम्ही आता.